Hingoli मध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार santoshbangar यांची kavadyatra निघाली आहे. santoshbangar यांच्यासोबत kavad यात्रेत लाखो भाविक सहभागी झालेत. Hingoli च्या कळमनुरीमध्ये चिंचळेश्वर महादेव मंदिरापासून kavad यात्रेची सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Hingoli मधील kavad यात्रेत सहभागी होणार आहेत. आमदार santoshbangar यांची kavadyatra निघालेली आहे. या kavad यात्रेमध्ये लाखो भाविक हे सहभागी झालेले आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या kavad यात्रेमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. लाखोंच्या संख्येनं सगळे भाविक या यात्रेमध्ये सहभागी असल्याचं दिसतंय. तर आमदार santoshbangar यांची ही kavadyatra निघालेली आहे. मोठ्या संख्येनं भाविकांनी या यात्रेमध्ये गर्दी केलेली आहे. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. दरवर्षी या यात्रेचं आयोजन होत असतं आणि अगदी त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा या यात्रेचं आयोजन केले गेलेलं आहे. लाखो भाविक या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. प्रतिनिधी संतोष भिसे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संतोष, कसं वातावरण या सगळ्या यात्रेमध्ये बघायला मिळतंय?
नक्कीच अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय, कारण गेल्या पाच ते सहा वर्षापासून या kavad यात्रेचे आयोजन केले जाते. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार santoshbangar हे दरवर्षी या kavad यात्रेचं आयोजन करत असतात. त्याचबरोबर या देखील त्या महिन्यातील श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी जे आहे त्या kavad यात्रेचं आयोजन केलं जात असतं. आणि या kavad यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे असतं, मुख्य आकर्षण असतं ते या kavad यात्रेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहभागी होणार आहेत. या kavad यात्रेमध्ये मुख्यमंत्री नेमकं काय संबोधित करतात, कारण मागच्या वर्षी देखील kavad यात्रेमध्ये मुख्यमंत्री सहभागी झाले होते, उपमुख्यमंत्री सहभागी झाले होते. त्यांनी santoshbangar यांना राण्या वाहक म्हटलं होतं. तेव्हापासून santoshbangar हे चांगले सर्वत्र प्रसिद्ध झालेले आहेत. आणि या kavad यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ज्या शिंदे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार santoshbangar ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्या मतदारसंघातून ही kavad Hingoli च्या दिशेने रवाना होत असते आणि Hingoli तील गांधी चौकामध्ये या kavad यात्रेचा समारोप होणार आहे. आणि त्यानंतर ही kavadyatra Hingoli या ठिकाणी असलेल्या कयाधू ओमधारा अमृत मंदिरामध्ये याचा जो काही समारोप होणार आहे. त्या kavad यात्रेमध्ये सध्या भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे पाहू शकता या kavad यात्रेला जे आहे तसं या ठिकाणी संपूर्ण भव्यमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते आणि क्रेनच्या सहाय्याने जे आहे त्या kavad यात्रेचं जे आहे ते स्वागत देखील करण्यात आलं आहे. जागोजागी जे आहे तर भव्य पताका या ठिकाणी झाले आहे. तर संपूर्ण वातावरण जे आहे त्या ठिकाणी भक्तिमय आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच संतोष, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.